नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्र सेवा दलाच्या वतीने बालक्रांतीवीर शहीद शिरीषकुमार यांना लातूर येथे अभिवादन करण्यात आले. बालक्रांतीवीर शहीद शिरीषकुमार यांच्या स्वातंत्र्य लढ्याचा वारसा जपूयात, प्राचार्य अनिल काळे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी शहीद झालेले बालक्रांतीवीर शहीद शिरीषकुमार यांच्या स्वातंत्र्य लढ्याचा वारसा जपला पाहिजे, असे आवाहन यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन शाळेचे अध्यक्ष तथा प्राचार्य अनिल वसंतराव काळे यांनी लातूर येथे केले. राष्ट्र सेवा दलाचे लातूर जिल्हा अध्यक्ष पांडुरंग देडे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. लातूरच्या खाडगाव रोडवरील यशवंतराव चव्हाण शाळेत आयोजित शिरीषकुमार यांच्या स्मृतिदिन कार्यक्रमात ते बोलत होते. प्राचार्य अनिल काळे म्हणाले, सध्या देशातील वातावरण जातीय द्वेषाने कलुषित होत आहे. विद्यार्थ्यांनी सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी राष्ट्र से सेवादलाशिवाय पर्याय नाही. आणि ज्येष्ठांना सांगितले की आजच्या मोबाईलच्या काळामध्ये प्रत्यक्ष मनोरंजनातून सोप्या भाषेतून विद्यार्थ्यांवर लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, अंधश्रद्धाविरोधी विचारांचे संस्कार करावे लागतील. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक सुभाष भिंगे म्हणाले, बालवीर शहीद शिरीषकुमार मेहता यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनामध्ये आपल्या चार मित्रांसह देशासाठी छातीवर ब्रिटिशांच्या गोळ्या झेलून प्राणांची आहुती दिली. त्यामुळं तुम्ही आम्ही स्वातंत्र्य टिकवलं पाहिजे. त्यासाठी मुलांनी अभ्यास करावा, आईवडिलांना घरकामामध्ये मदत करावी. महात्मा गांधी व शिरीषकुमार यांचे स्वतंत्र लोकशाही राष्ट्राचे स्वप्न पूर्ण करणे ही काळाची गरज आहे. इतर मान्यवरांचीही यावेळी भाषणे झाली. यावेळी विजय चव्हाण, शिवाजीराव शिंदे, प्राचार्य डॉक्टर श्रीकांत गायकवाड, शिरीष दिवेकर, मुख्याध्यापक कमलाकर काळे, सेवादलाचे माजी पूर्णवेळ कार्यकर्ते शिवाजी कांबळे, प्राध्यापक निशिकांत देशपांडे, श्याम जैन, गणेश गोमारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी सेवादलाच्या विद्यार्थिनींनी स्वागतगीत गायले. त्यानंतर शिवाजी कांबळे यांनी साथियो सलाम है हे समरगीत सादर केले. प्रास्ताविकामध्ये राष्ट्र सेवादलाचे लातूर जिल्हाध्यक्ष पांडुरंग देडे यांनी बालक्रांतीवीर शिरीषकुमार यांचा इतिहास सांगून स्वातंत्र्य लढ्याचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमासाठी महादेव कांबळे, आदर्श शिक्षिका सुरेखा कांबळे, सौ स्वाती आनंदा, चांगदेव कोळी, सुरेखा भालेकर, बालाजी गंथडे, सौ साळुंके, प्रकाश पाटोळे, महांडुळे, होळंबे सर यांच्यासह सर्व शिक्षक, कर्मचारी, सेवादल कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन इंद्रजित तुरुप यांनी केले, तर आभार महादेव कांबळे यांनी मानले.
आज यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन लातूर या ठिकाणी शहीद शिरीष कुमार यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला.
आणि त्यांच्या स्मृतीला उजाळा देऊन पुढच्या पिढीला त्यासंबंधीचं मार्गदर्शन करण्यात आलं, जेणेकरून त्यांचं हुतात्म्याचं बलिदान हे कशासाठी होतं आणि आपण त्याचपासून कुठली प्रेरणा घ्यायची या संबंधीचे विचार अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मांडले. आणि निश्चितपणे आज जे काही काळाला गरज आहे त्यासाठीचे हे विचार निश्चितच प्रेरणादायी ठरतील याचा आशावाद मला या ठिकाणी वाटतो.
आज नऊ सप्टेंबर हा हुतात्मा शिरीषकुमार यांचा स्मृती दिन आहे. तो यशवंतराव चव्हाण या हायस्कूलमध्ये साजरा करण्यात आला. राष्ट्रसेवा दलाच्या वतीने हा हुतात्मा दिन साजरा करण्यात आला. शिरीषकुमारने जे बलिदान दिलं ते बलिदान या देशामध्ये हा स्वावलंबी व्हावा, समर्थ व्हावा याच्यासाठीचं होतं आणि त्या अर्थानं इथल्या विद्यार्थ्यांना राष्ट्रसेवा दलाच्या वतीनं हा देश बलवान व समर्थ करण्याच्यासाठी जे जे करता येईल ते आपण केलं पाहिजे.
या ठिकाणी आज राष्ट्र सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंगजी देडे यांनी सेवा दलाच्या वतीनं शिरीष कुमारांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं एक कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि ते अनेक वर्षापासनं राष्ट्र सेवा दलाशी जुडलेली सगळी ही संस्था आहे. इथले विद्यार्थी आहेत, इथला स्टाफ आहे आणि या संस्थेची मॅनेजमेंटही आहे. आणि एक नवीन माणसाला माणूस म्हणून उभा करणारं शिक्षण, माणसाला माणूस म्हणून उभा करणारे एक समाज तयार करण्याचं काम या माध्यमातून होत आहे. आणि या ठिकाणी आज येऊन अनेक मित्रांच्या सोबत शिरीष कुमारांचा स्मृतिदिन साजरा करणे आणि एका नव्या स व्यवस्थेचे, समाजाचे स्वप्न बघणं यामध्ये मिळालेला एक आनंद अवर्णनीय आहे.
राष्ट्र सेवा दल लातूर जिल्हा यांच्या वतीनं शहीद शिरीष कुमारांचा स्मृतिदिन आज साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी राष्ट्र सेवा दल सैनिक व शहरातील परिवर्तनवादी चळवळी करणारे सर्व मान्यवर हजर झाले. मी सर्वांचे आभार मानतो. राष्ट्र सेवा दलाची शाखा या ठिकाणी दररोज करण्याचा माझा मानस आहे.